नमस्कार, LOKHIT LIVE NEWS चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या काही ताज्या घडामोडी. आमदार किसनराव वानखेडे यांनी सोनदाभी येथे मुक्काम करून घेतल्या बंदी भागातल्या समस्या जाणून. उमरखेड महागाव मतदारसंघातील लोकप्रिय आमदार माननीय किसनरावजी वानखेडे यांनी सोनदाभी येथे मुक्कामी दौरा करून सोनदाभी येथील पी एच सी व क्वार्टरची पाहणी केली. ग्रामपंचायत कार्यालय, जिल्हा परिषद शाळा व अनेक ठिकाणी भेट देऊन पी एच सीमधील कर्मचाऱ्यांना व ग्रामसेवक यांना ग्रामीण भागातील जनतेला कोणताही त्रास झाला नसला पाहिजे व सर्व कर्मचाऱ्यांनी वेळेवर हजर राहावे व प्रामाणिक काम करावे. गैरहजर व कामचुकारपणा करणाऱ्या कर्मचाऱ्यांना माफ करणार नाही, यासाठी कर्मचाऱ्यांना सांगितले. सोनदाभी व जेवली येथील पी एच सीची पाहणी करून परोटी, बिटरगाव या ठिकाणच्या ग्रामस्थांना भेटी देऊन त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी भारतीय जनता पार्टीचे शक्तिप्रमुख राजेश भाऊ बस्सी, मारुती पिलवंड व समस्त गावकरी उपस्थित होते. यापूर्वी आतापर्यंत कोणतेही आमदार, खासदार व लोकप्रतिनिधी आमच्या ग्रामीण भागाच्या समस्या जाणून घेण्यासाठी आले नव्हते. आमदार किसनराव वानखेडे यांनी आमच्या बंदी भागाचा विकास करावा अशी मागणी बंदी भागातील ग्रामस्थांनी केली आहे.